मुंबईत धन्वंतरी पुरस्कार वितरण आणि देश का प्रकृती परीक्षण मोहिमेच्या पहिल्या टप्प्याचा समारोप. मुंबई येथे धन्वंतरी पुरस्कारांचे वितरण आणि देश का प्रकृती परीक्षण मोहिमेच्या पहिल्या टप्प्याचा समारोप केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. आणि यावेळी केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी प्रधानमंत्री मोदी यांच्या संकल्पनेतून स्थापन झालेल्या आयुष मंत्रालयाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितलं की आयुर्वेद आणि योगा अभ्यास याचा प्रचार आणि प्रसार अधिक व्यापक करण्यासाठी सर्व नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे. देशात देश का प्रकृती परीक्षण आणि अभियान राबवून नागरिकांच्या प्रकृतीचा अभ्यास करण्यात येत आहे. यासोबतच आयुर्वेद आणि योगाचा जागतिक स्तरावर प्रचार आणि प्रसार करण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतले जात आहेत. महाराष्ट्राच्या आगामी अर्थसंकल्पात आयुष किंवा आयुर्वेदासाठी विशेष तरतूद करण्यात भर दिला जाईल, अशी माहिती सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे.